आसाम राज्यातील दार्जिलिंग येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय डान्स स्पर्धेमध्ये पेट्रोलपंप ठाणा येथील ड्रीम डान्स अकॅडमीने उत्कृष्ट प्रदर्शन करत फर्स्ट रनर अपचा मान पटकाविला व भंडारा जिल्ह्याचे नाव लौकिक केले. फर्स्ट ऑफ रनरचे पारितोषिक पटकाविल्यानंतर प्रथमच या डान्स ग्रुपच्या विद्यार्थ्यांचे पेट्रोलपंप ठाणा येथील मुख्य चौकात संपूर्ण टीमचे आगमन होताच पालकांकडून फटाके, हार, फूल घालून स्वागत करण्यात आले. यामध्ये अकॅडमीचे कोरिओग्राफर सुमित वासनिक, मयंक कांबळे, प्रथम रामटेके यांनी चौदा विद्यार्थ्यांना डान्सचे प्रशिक्षण देऊन स्पर्धेत घेऊन गेले. त्यामध्ये तन्मय निमजे, दक्ष कांबळे, मानशी तिजारे, तक्षिका टेंभुर्णे, आरुषी बेलपांडे, निधी कारेमोरे, संघेश शामपूर, रौनक वासनिक, अयान यादव, विनय राखे, शरण्य गजभिये, शिंतनू गेडाम, हर्षल वाहने, अरुण चव्हाण, गणेश यांचा समावेश होता. यावेळी पंचायत समिती सभापती सौ कल्पना कुर्जेकर, ग्रामपंचायत सरपंच पुरुषोत्तम कांबळे, निमा संघटन भंडारा जिल्हा सचिव डॉक्टर रुपेश दुरुगकर, माजी सैनिक संघटना पेट्रोलपंप ठाण्याचे पदाधिकारी, तेली समाज संघटना अध्यक्ष महेश पडोले, रामनवमी समितीचे अध्यक्ष इंद्रजित कुर्जेकर, शिवाजी लेझिम पथकाचे अध्यक्ष कल्याणी निखाडे, युवक काँग्रेसचे मुकुंद साखरकर, संदेश श्यामकुवार, समाजसेवक देवेंद्र बडवाईक, मधुर काटेखाय, विजय यादव तथा ग्रामपंचायत सदस्य तसेच विजेत्यांचे पालकवर्ग उपस्थित होते.
ऑर्गनाईज केला होता cultural fine arts association Hyderabad यांनी ऑर्गनाईज केलेला होता दार्जिलिंग इथं दोन हजार पंचवीस. आणि अ, अ, मागच्या वेळेस इंटरनॅश नॅशनल लेवलचं कॉम्पिटिशन झालेलं होतं हैदराबादमध्ये. त्यावेळेस आमची जी टीम होती ते क्वालिफाईड झाली होती नॅ इंटरनॅशनलसाठी. तर त्याच त्याच कॉम्पिटिशनसाठी आम्ही दार्जिलिंगला गेलो होतो आणि तिथं अ, काही अ, मोजक्याच टीम आल्या होत्या, अशा म्हणजे पाच टीम आल्या होत्या. त्याच्यामधून प अ, आमचा उपविजेता हा क्रमांक आम्हाला प्राप्त झालेला आहे. अ, आणि काही क्वेश्चन? कॉम्पिटिशनमध्ये ड्रीम डान्स अकॅडमीचे स्टुडंट पार्टिसिपेट केलं होतं. टोटल पार्टिसिपेंट होते चौदा. चौदा पार्टिसिपेंटनी पार्टिसिपेट केला होता आणि अ, ते ब्रेक आम्ही ना फोक, महाराष्ट्राचे फोक डान्स हा प्रेझेंट केलेला होता. अ, गो जोगवा हा डान्स फॉर्म प्रेझेंट केलेला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप सारे डिफिकल्टी लेवल्स वगैरे टाकले होते, पण काही छोट्या मोठ्या प्रॉब्लेममुळे हे थोडंसं पाच पर्सेंटने आम्ही थोडं मागे आलो. तरी आम्ही त्या पाय अ, तो क्रमांक प्राप्त केला, त्यासाठी आम्ही खुश आहोत.
पहिली गोष्ट तर ते दीड वर्ष दीड महिन्यापासून अ, हा प्रॅक्टिस चालू होती त्या ड्रीम ड्रीम डान्स अकॅडमीकडून अ, तर्फे आप इंटरनॅशनलसाठी जा जाण्यासाठी आणि स्टुडंट लोकांनी खूप सप सपोर्ट केला आणि खूप डान्स खूप छान झाला आहे. एवढंच बोलतो.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर एमर्जन्सी क्यू आर कोड लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.